मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर 20% सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
विनापरवाना बेकायदेशीरपणे उघड्यावर रिक्षामध्ये घरगुती सिलेंडरमधील गॅस भरत असताना शहापूर पोलिसात रोहित अशोक माने वय 28, राहणार गंगानगर व रिक्षाचालक अनिल अंबादास वाघमारे वय 31, राहणार सिद्धार्थनगर, झोपडपट्टी, कोरोची या दोघांना रंगेहात पकडलंय. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करून 52,070 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी: पंचगंगा साखर कारखान्यासमोर असलेल्या हॉटेल विशालच्या मागील बाजूस उघड्यावरच विनापरवाना बेकायदेशीरपणे वाहनांमध्ये गॅस भरला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार दहशतवादी विरोधी शाखा पथकाने छापा टाकला. त्या ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस बेकायदेशीरपणे रिक्षामध्ये भरत असल्याचं आढळून आलं. कारवाई करत पोलिसांनी रोहित माने व अनिल वाघमारे यांना ताब्यात घेत रिक्षा, दोन gas cylinder, electric motor, regulator, electric वजन काटा, रोख रक्कम असा सुमारे 52,070 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबतची फिर्याद दहशतवादी विरोधी शाखेचे पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश नरके यांनी दिली आहे.